नमस्कार, पुन्हा मंथनच्या या भागात भेटीसाठी आलो आहे. मित्रांनो, चांगल्या माणसाचे कर्म जर माणसाचे कर्म जर चांगले असतील ना, तर त्याच्या मदतीसाठी अनेक हात धावायला येतात, त्याच्या मदतीसाठी अनेक हात पुढे येतात आणि त्याच्या मदतीसाठी सर्व समाज हा एकरूप असतो. हे स्पष्ट केलंय सुरेश कुटेंनी. आता खूप जणाला अशा पद्धतीनं बोललं की एक वेगळा वेगळा संदेश गेल्यासारखं वाटतो. काही जण विचारतात, कुटेंनी तुम्हाला किती पैसे दिले? अहो, हा व्यवहार किंवा हा विषय हा व्यवहारासाठी नसतो. सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा सामाजिक संस्था एखादी अडकते ना, तर प्रत्येकाचं कर्तव्य, आपलं नैतिक कर्तव्य असतं की त्याच्या त्याच्यासोबत आपलं पाठबळ किंवा आपले विचार त्याच्यासोबत द्यावे. जेने तेने ज्याच्या परीनं त्याला जे जे करता येईल त्या पद्धतीनं त्यांनी ती मदत करावी. गाडा अडकलाय म्हणून रथ रथाचा जर चाक एखाद्या खड्ड्यात अडकलं म्हणून त्याला जास्त खड्ड्यात घालण्यापेक्षा त्याला वर कसं काढता येईल ही खरी नैतिकता. आणि याच आशयावर आजपर्यंत ही भारतीय संस्कृती आणि भारतीय समाज हा जगामध्ये विकसित म्हणून ओळखला जातो. ही भावना आहे ना, ही भावनाच माणसाच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा भांडवल आहे, सगळ्यात मोठा कॅपिटल आहे, सगळ्यात मोठा आधार आहे. आणि ही भावना जर संपली की माणूसच संपला. तर या संदर्भातून या सगळ्या गोष्टीचा आशय मांडण्याचा मांडण्याचा मागे एकच मर्मस्पर्श आहे, तो म्हणजे काल मी प्रकाश गोरकर यांच्याशी बोलत होतो. भ्रमरध्वनीवर आमच्या दोघांचं संभाषण चालू होतं. सगळ्या सब सभोवताली परिस्थितीचं बोलणं झालं, पण बोलता बोलता कुटे साहेबांचा विषय निघाला की कुटे साहेबांची परिस्थिती सध्या काय परिस्थितीत चालू आहे आणि शाखा उघडल्या का? मी म्हणलं सगळं चाल चांगलं सुरू आहे, पण परिस्थिती अशी आहे की कर्मचारी फक्त दोन ते तीन कर्मचारी या शाखेत दिसायला लागलेत. जी संस्था आठ आठ कर्मचारीची एक एक शाखा असायची, त्या शाखेमध्ये दोन ते तीनच कर्मचारी आहेत. म्हणजे आलेली माणसाचा जो ओढा आहे, माणसाचे आलेलं निरसन आहे, हे दोघं तिघं मिळून दिवसभरात किती करतील? तर गोरकर साहेबांनी बसल्या बसल्या ह्याच्यातला एक चांगला सोल्युशन म्हणजे चांगला मार्ग काढला. आणि या मार्गा हे मार्ग म्हणजे आम्ही सर्व आम्ही जे रिटायर कर्मचारी आहेत की या बँकिंग क्षेत्रातले, आम्ही कुटे साहेबाला विना मोबदला मदत करायला तयार आहे.
त्यांच्या मुख्य शाखेत बसून त्यांच्या संदर्भातून जे काही तिढा असेल, जी काही अडचण असेल, जी काही परिस्थिती ओढवलेली असेल, त्या परिस्थितीला आम्ही आमच्या अनुभवाच्या द्वारे ही सोडवण्याचा प्रयत्न करू असं प्रकाश गोरकरांनी मला शब्द दिला. मग या पद्धतीची जर मदतीचे हात चांगल्या कामासाठी येत असतील तर त्याच्यात काय वाईट आहे आणि ह्याच्यात कसला व्यवहार असू शकतो? कारण या सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्ट ही व्यवहारावर आधारित नसते. पैसा म्हणजे सर्वस्व नाही. आज पैसा हा सर्वस्व झालाय, त्याच्यामुळेच अशा या रांगा आहेत. दोन टक्के तीन टक्के ही पैसे जे आज आपण वाढून बघतो ना, जे आपल्या मनातली लालसा आपल्याला त्याकडे नेते, त्याचेच परिणाम आपल्याला अशा पद्धतीने भोगावे लागतात. कुठे सार कुटेंसारखे खूप कमी माणसं आहेत की जे आजपर्यंत या गोष्टीला आज पण जागरूक पद्धतीने आहेत. परंतु लक्षात घ्या की या व्यवहाराला जर तुम्हाला तडीस नेण्यासाठी, तुमच्यासाठी आपली आपल्या छातीचा कोट करण्याची ज्यांची परिस्थिती आहे ना, त्या लोकांसाठी तुम्ही झिजलं पाहिजे. आज या गोष्टीमध्ये, या सामाजिक व्यवस्थेमध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी शून्य आहेत. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की माणुसकी नावाची गोष्ट, ज्या माणुसकीच्या भोवती या भारतीय हिंदू संस्कृतीचं जे चक्र फिरतंय ना, त्या चक्रावरच ही पूर्ण धरा, ही पूर्ण राष्ट्र आणि हे पूर्ण वैभव उभं आहे. विचार करा, तुमच्या खिशात पैसे आहेत, पण जेव्हा तुम्हाला साधन नसेल ना, तर तुम्ही किती हतबल होता. त्या ठिकाणी अनायास पद्धतीनं अपरिचित माणसाने सुद्धा केलेली मदत तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कायम कायम स्मरणात राहू शक राहते. मग अशा घटना, अशा विषय कधी पैशाने विकत घेता येतात का? आणि ह्यालाच म्हणतात खरी माणुसकी. जर जेव्हा घशाला कोरड पडलेली असेल आणि आपल्या सीटच्या बाजूच्या अनोळखी माणसाने जर आपल्याला पाण्याची बाटली दिली, तेव्हा जो आत्म्याला शांती मिळते ना, त्यालाच म्हणतात माणुसकी. पण आज या माणुसकीचा काय उपयोग असा मला या कॉमेंट्स जेव्हा यायला लागल्यात ना, त्या कॉमेंट्स ऐकून आणि वाच बघून मला थोडंसं अंग माझ्या अंगाला काटा यायला लागलाय की प्रत्येक माणसं ही सगळ्या गोष्टी पैशातच मोजतात का हो? आणि या पैशाच्या पैशाच्या जोरावरच पैशी ही परिस्थिती फसते हे मात्र निश्चित. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये गोरकर साहेबांसारखे लोक आज कुटे साहेबांच्या मदतीला पुढे येत आहेत विना मोबदला. त्यांना मो मोबदल्याची अपेक्षा नाही आहे. जे दिवसाचे चार पाच तास ते काम करणार आहेत या मुख्य मुख्यालयाला, त्याला त्यांनी कसल्याही पद्धतीचा मोबदला द्या म्हणून या पद्धतीची आड घातलेली नाहीये. पण कुटे साहेबांना जर अडचण असेल तर त्यांच्या कोणत्या कामात व्यवधान न आणता आमच्या हिशोबाने, आमच्या पर्यायाने आम्हाला जी काही मदत करता येईल ना, ती आम्ही करू, असा शब्द देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आता कुटे साहेबांवर राहिलं ती मदत घ्यायची का नाही घ्यायची.
पण या पद्धतीनं हे चांगल्या कामाच्या पावत्या सामाजिक क्षेत्रात मिळत असतात. त्यामुळं केलेले कर्म हे कधीच वाया जात नाही. माणूस हा आयुष्यभर मरमर करतो, ती मरमर ही कर्मासाठी असते, पैशासाठी नाही. जेव्हा एखाद्या गरिबाच्या लग्नाला दहा हात धावून येतात ना, त्या दहा हाताच्या मदतीची खरी ओळख त्या गरिबालाच माहिती. आपल्याला फक्त ती गोष्ट दिसते पैशाच्या माध्यमातून, पण पैसा हा सर्वस्व नाही हे सगळ्यांना लक्षात आलं पाहिजे. जर एखादीची परिस्थिती फसलेली असेल ना, तर त्या फसलेल्या परिस्थितीला कशा पद्धतीनं चांगुलपणाने बाहेर काढता येईल, त्याला कशी मदत करता येईल, आणि जी श्रमाची मदत असते ना ती सर्वात श्रेष्ठ असते. त्यामुळं आज या प्रकाश गोरकरांच्या माध्यमातून अशा सकारात्मक उचलणारे पावलं, अशा पद्धतीचे लागणारे हात शंभर टक्के कुटे साहेबांना आणि ज्ञानराधाला या अडचणीतून सोडवतील हा विश्वास मला वाटतो. नमस्कार.